हा जमत असलं
65,500 ना
मी का म्हणलं कार्यकोरच म्हणलंय हो मामा, बरोबर आहे, कार्यकोरच म्हणला. भरती 65,000ला देतो गोरे. हा हे बघा शिडीला भाऊ, घे गोरे, घे गोरे.
गाडीला वखराला लागला कोणत्याही टायमाला लावा गोरे, असं केलं तर नंतर
पाच मामा म्हणलं नाही, 65,000ला रुपये कमी करायचे.
बघा मित्रांनो, पिवळा कलर, झडपमध्ये वासरू. तर बघा मित्रांनो, दाताला कसे तो भाऊ हे? दोन्ही आदत आहेत का? कोणत्या गावचे? शेलाळी. काय म्हणाले याची? 80 सांगायले का? कामाला झुपलेले का? आदत दोन्ही पण, गाव शेलाळी, शेलाळी, 80 सांगायले. राम राम मामा. मारा धीरत नाहीत ना सोयरू?
मारणं हो लेकरां धरा, बाईन धरा, कुणी धरा, त्यात काही नाही.
एक एक आपला जोडी?
हा, दोन्ही.
दोन्ही, दोन बै, दोन गोरी एक जोड समजा.
हो.
आपलं नाव काय?
शंकर मारुती गेंगे.
नंबर काय आपला?
9765313925.
बरं, दरबाजार राहता का?
हो.
बरं. तर बघा मित्रांनो, पिवळा थोडा कलर आहे, पिवळ्या कलरमध्ये 1.5 म्हणायले. कोणत्या गावचे तू?
काय म्हणला?
कोणत्या गावचे?
काय तुम्हाला घेता सांगा.
यूट्यूबला टाकता हो.
युट्यूबला रामाची वाडी.
हां, रामाची वाडी का?
हो, लोहा तालुका रामाची वाडी.
बरं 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 बरं. कामाला ह्याला धरलेले?
आम्हाला झालेली.
बरं बरं बरं.
युट्यूबला का तुमचा पैसा आहे का आम्हाला काय फायदा आहे का? 500-500 रुपये द्या.
कुठले सोयर? कुठे येते? मुखेड तालुका.
चॅनल चालू आला.
दाताला जुळलेत का?
हा, साहेब.
दोन्ही सास आहेत का? काय म्हणाल भाऊ जोडीचे? 1,30,000 सांगायले का? कामाला ह्याला उभा राहून हे चालते,
गॅरंटी.
मारा धीरत नाहीत ना? तर बघा मित्रांनो, बांगडी शिंगाला आहेत दोन्ही, सारखा एक शिक्का, हरणा कलर, नाकाला पाहायला समजा एक थोडा गांजरा येते, गारुळे डोळे दोन्हीचे पण. सांगायला 1,30,000 सांगायले, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी कमी राहून त्यांनी कामाला कसे लावून घ्या, पूर्ण खात्री दिली जाईल.
कामाची गॅरंटी.
आपलं नाव काय?
दिगंबर रामचंद्र नागरगोजे, गाव हिपट, तालुका मुखेड.
मोबाईल नंबर काय आपला?
9959215137.
व्यवहारात होईल कमी राहील. ठीक.
लाल टेला कलर. आदत आहेत काय वया? आदत आहेत काय म्हणाले याची?
त्याची 1.5.
1.5. किती जोड्या आणल्या आता? किती जोड्या आहेत?
4 जोड.
चार जोड्या आहेत का? याचे काय हो? हे आपलेच आहेत का?
हे आपले याचे 1.10.
याचे काय म्हणाले? 1.10. चार चार आहेत का दोन दोन आहेत?
4 4.
चार चार आहेत का? बरं. ह्या दोन जोड्या आणि दुसऱ्या कोणत्या दोन आहेत?
हे खाल्ले ते.
ही एक आहे का?
हां,
हे कसे आहेत दाताला?
ते 6 6.
दोन्ही सहा आहेत का? याचे काय म्हणाले? किंमत किंमत 1.5 म्हणाले का?
किंमत ह्याची 1.5.
हे वरले गोरे कोणाचे?
ते आपले त्याची 1.10.
याचे काय म्हणाले? 1.10. आणि ते बैल बाजूचे ते नव्हत का? एवढे आहेत का आपले? तर बघा मित्रांनो, सारखे राहते तर पूर्ण खात्रीची कितीची राहते व्यापारी. पोलीसवाडीचे आहेत ना बाया तुम्ही? बरं बरं. नाव काय तुमचं?
अभिषेक कंधारे.
बरं. आपला नंबर रेग्युलर नंबर आहे ना?
9307 837496.
हां, हे एकच नंबर राहते ना आपला?
एकच.
ठीक आहे.
लिंबोटी.
लिंबोटी कुठे येते गाव?
हे माळेगाव
माळेगाव पशी का? काय म्हणाले हो ह्याची?
याची 1.5.
1.5 सांगितले का? किती किती वर्षाचे आहेत भाई?
हा, याला एक एक वरी झाला, दीड दीड वरी झाला बघा.
एक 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 दीड दीड वर्ष झालं समजा.
दीड दीड वरी.
कामाला काय धरले का?
हा, कामाला चालू आहे.
कामाला चालू समजा. बरं. एकच जोड आहे का आपले?
हा, आपला एकच जोड.
हां. तर बघा मित्रांनो, कामाला गिमाला चालू आहे. एक जोड आहे याचा. मारत गिरत तसं काय नाही ना बाय?
नाही नाही, मारणार गरीब आहे.
गरीब आहेत का? आपलं नाव काय बाय?
माझं नाव संदीप उद्धव श्रीराम.
आपला मोबाईल नंबर काय?
9022410393.
बरं. आपल्या चॅनलतर्फे आले तर व्यवहारात होईल कमी जास्त.
हो, होते होते.
आहेत का? कुठं गाव येते?
धावरीच्या काय मग आपल्याला
बरं बरं.
हा, यालो यालो डब्याला चलो.
तर बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये एक नंबर वासर आहेत. पायाला गेले एक नंबर, एक नंबर आहेत. शिंग शिंगोटी सारखी पूर्ण एक शिक्का वासर आहेत. फुल तयारीवरचा जोडे, खांद्याला गिंद्याला मोठे आहेत.
तिकडे एक आपली जोडी आहे बघा इकडे.
हे बी आपले आहेत का?
आपली आहे इकडे आपली जोडी.
बरं बरं बरं. दाताला कसे तुम्ही?
चार चार
दोन्ही चार चार आहेत का? बरं बरं बरं. कामाला गिमाला सगळे चांगले?
काय आलाय लावायचे?
काय मारणार गिरणार काय नाही तसं? काय काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही. काय आलाय लावा, काय हा
किंमत काय म्हणायला बाबा याची? किंमत काय सांगायले?
किंमत किंमत याची 1.60 सांगा.
हां, 1,60,000 सांगायले का? बरं. तर बघा मित्रांनो, 1.60 सांगायले. पिवळा कलर, शिंगाला गिंगाला एक सारखे.
महाराज येत असलं काहीच नाही ना बाबा? काही लेकरा बाळान लेकरा बाळान धरू द्या काय पूर्ण खात्री राहील.
काहीच नाही, काहीच नाही. कशालाही लावून द्यायचे. हा, कोणाही धरू द्या. हो.
बरं, आपलं नाव काय बाबा?
संभा.
बरं बरं बरं. आपला नंबर?
गोविंद, नंबर काय?
नाव?
7498647035.
आपलं नाव काय?
गोविंद शिवदास नाईकवाडे.
बरं, कोणता एक जोड आहे आपला? हे एक आहे का?
हे
हे एक आहे. हे कसे आहेत बाया दाताला?
हा.
हे दाताला कसे?
आदत आदत आहेत, आदत आहेत काय?
आद. बरं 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 बरं. कामाला गिमाला हाणलेले आहेत ना?
कामाला राईट आणलेले आहेत.
राईट हाणलेले का? मारत गिरत असलं काही नाही ना?
हो, कशा काहीच भर नाही.
किंमत काय म्हणली?
हा.
किंमत किंमत?
हे 90.
90,000 सांगेल का? व्यवहारात आलं होईल ना कमी रे मी?
हो, कमी होईल ना.
ठीक. चार आहे का?
चार दात.
चार दात आहे का? आणि ते आपले का? ते मोऱ्याचे काय म्हणाले?
त्याचे 90.
90. ते कसे दाताला?
ते दोन दोन.
दोन दोन का? सुनेगाव का?
नंबर एक होती.
हे कसे अर्धीत का?
हां.
रेची काय म्हणाले?
याची सांगायला होतं 80.
80 सांगितले का?
हां.
मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही.
गाव आपलं पारवा.
पारवा.
बरं, नंबर काय आपला?
आहे ना तसं.
हो, सांगा ना त्याचा.
9130 494351.
9130. 494351.
हां.